नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कर्नाटक सीमा भागात बहुसंख्य दूध उत्पादक दूध संकलन केंद्राच्या माध्यमातून महाराष्ट्रातील, विशेष करून कोल्हापूर जिल्ह्यातील दूध संघांना दूध पुरवठा करत आहेत. आताही मोठ्या प्रमाणात दूध पुरवठा केला जातोय. महाराष्ट्र कर्नाटकातील सर्वच दूध उत्पादकांना कायमपणे समसमान दर देण्याची परंपरा कायमपणे चालत आली आहे. असं असताना कोणतंही कारण नसताना कर्नाटक सीमा भागातील गाई म्हैस दूध दर कमी केला आहे. हा म्हणजे सीमा भागातील दूध उत्पादकांवर अन्याय आहे. यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातील दूध दरात दुजाभाव न करता समसमान दर द्यावा असं आवाहन खासदार अण्णासाहेब जोल्ले, निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले यांनी महाराष्ट्रातील दूध संघांना केलेलं आहे. कोल्हापूर जिल्हा दूध खरेदी विक्री संघाने अचानक आदेश काढून कोल्हापूर जिल्हा कार्यक्षेत्राबाहेरील म्हशीच्या दूध खरेदी दरात प्रति लिटर तीन रुपये आणि गाईच्या दरात प्रति लिटर साडेचार रुपये कपात केली आहे. कर्नाटक सीमा भागातील दूध उत्पादक यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. कर्नाटकच्या सीमा भागातील उत्पादन होणारे दूध गेले अनेक वर्षांपासून कोल्हापूर जिल्ह्यातील गोकुळ, दत्त इंडिया, भारत डेअरी, विमल डेअरी इत्यादी डेअरींना दूध विक्री केली जाते. कोल्हापूर जिल्ह्याचे शेतकऱ्यांबरोबर दर मिळत होते, पण आताच्या आदेशानं सीमा भागातील दूध उत्पादक बाबत दुजाभाव निर्माण केला जातोय. ज्याप्रमाणे कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील साखर कारखाने आपल्या भागातील शेतकऱ्याप्रमाणे सीमा भागातील खरेदी केलेल्या शेतकऱ्यांच्या ऊसास योग्य आणि समान दर देत आहेत, तर मग त्याच शेतकऱ्यांकडून खरेदी करण्यात येत असलेल्या दुधादरात तफावत कशासाठी? दूध संघाचा या दुटप्पी धोरणामुळे सीमा भागातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होण्याबरोबरच शेतकऱ्यांमध्ये दुजाभाव होत आहे. तरी कोल्हापूर जिल्ह्यातील दूध खरेदी विक्री संघांनी आपला अन्यायकारक आदेश मागे घ्यावा असं आवाहन चिकोडीचे माननीय खासदार अण्णासाहेब जोल्ले, निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलेलं आहे. एसबी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.